उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
जनता विद्यालयात जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन उत्साहात साजरा. शनिवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी जनता विद्यालयात जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक ढंगात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी आदिवासी वेशभूषा परिधान करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमधून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवले. समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य तसेच भावपूर्ण सादरीकरणांमधून पारंपरिक वारसाचा गौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी बिरसा मुंडा आणि इतर क्रांतिकारकांबद्दल मनोगते व्यक्त करत त्यांच्या कार्याचा व विचारांचा गौरव केला. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री एस वाय कापडनीस यांनी आदिवासी दिन व क्रांती दिन साजरा करण्यामागील हेतू स्पष्ट करत क्रांतिकारी विचार आणि क्रांतिकारकांचं योगदान हे आपल्यासाठी अमूल्य असल्याचे सांगितले. त्यांनी बिरसा शब्दाचा अर्थ सांगत प्रेरणादायी मनोगत मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती मोराणी यांनी कुशलतेने केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे प्राचार्य एन के चव्हाण, पर्यवेक्षक एस टी सोनवणे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेठ प्रतिनिधी मीनानाथ देशमुख.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.